या बातम्यांचे प्रायोजक आहेत पुरुषोत्तम नारायण गाडगीळ jewellers.
An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कोल्हापूर जिल्ह्यातील सतरा जणांना विशेष पोलीस महासंचालक पदक जाहीर. राज्यातील आठशे पोलिसांचा समावेश. कोल्हापूर येथील राज्य गुन्हे अन्वेषणाच्या अधीक्षक मनीषा दुबुले आणि जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव कुमार झाडे यांच्यासह जिल्ह्यातील सतरा जणांना आज पोलीस विशेष पोलीस महासंचालक पदक जाहीर झालं. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्याकडून आज दोन हजार चोवीस मधील पदके जाहीर झाली. त्यात राज्यातील पोलीस अधीक्षकांपासून पोलीस शिपाई पदापर्यंतच्या आठशे पोलिसांचा समावेश. महाराष्ट्र दिनी एक मे रोजी याचं वितरण होणार. या सर्वांनी त्यांच्या सेवेत केलेल्या विशेष कामगिरीबद्दल हे पदक जाहीर झालं. अधीक्षक दुबुले मूळच्या कोल्हापूरच्या, त्यांचं गाव आसुर्ले, तालुका पन्हाळा आहे. त्या राज्य गुन्हे अन्वेषणाच्या अधीक्षक म्हणून गेली दोन वर्ष कोल्हापुरात कार्यरत आहेत. यापूर्वी त्यांनी सांगली येथे अप्पर पोलीस अधीक्षक, दौंड येथे प्रशिक्षण केंद्रात प्राचार्य, वाशिम, लातूर येथेही सेवा बजावली. त्यांनी यापूर्वी अनेक पदके देखील मिळवली आहेत. निरीक्षक झाडे जुना राजवाडा पोलीस ठाण्यात वर्षभर कार्यरत आहेत. त्यांनी यापूर्वी तीन वर्ष कोडोली आणि शहापूर, इचलकरंजी येथे काम केलं. कायदा व सुव्यवस्था राखण्याबरोबरच तपासात त्यांचा हातखंडा आहे. अन्य पदक प्राप्त असे पोलीस निरीक्षक रविराज अनिल फडणीस, उपनिरीक्षक जालिंदर अंकुश जाधव, नरसू भाररामा भारमामा गावडे, महादेव नारायण कुराडे, अनिल संभाजी जाधव, जनार्दन शिवाजी खाडे, हवालदार संजय दिनकर कुंभार, राजू रामचंद्र पट्टणकुडे, अरुण रवींद्र खोत, सागर जगन्नाथ चौगुले, हिंदूराव रामचंद्र केसरे, अनुराधा देवदास पाटील, रमेश श्रीपती कांबळे, युवराज भिवाजी पाटील, पोलीस शिपाई संग्राम पांडुरंग पाटील असे पदक प्राप्त सर्वच मान्यवर आहेत.